कारण महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे अध्यक्ष narayan rane यांनी भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून आता थेट उद्धव ठाकरे यांच्यावरच सनसनाटी आरोप केले.
आणि सनसनाटी आरोप हे कसले आहेत तर उद्धव ठाकरेंच्या 4 फाईल्स ईडीच्या कार्यालयात पडू नयेत हे सगळं प्रकरण नारायण राणेंनी बाहेर काढलं.
तसंच या संपूर्ण प्रकरणाची ईडीकडून चौकशी देखील सुरू असल्याचा गंभीर आरोप narayan rane यांनी यावेळेस केलेला आहे. सिंधुदुर्ग ratnagiri लोकसभेचे उमेदवार आहेत nilesh rane आणि त्यांच्या सभेसाठी सावंतवाडीमध्ये आलेल्या नारायण राणेंनी थेट उद्धव ठाकरे यांच्यावर हा गंभीर आरोप केला.
आणि आणखी ते काय म्हणतायत की मी शिवसेनेच्या भ्रष्टाचारावरती बोललो म्हणून शिवसेना मला टोकाचा विरोध करते, शिवसेनेमध्ये पैसे देऊन तिकीट वाटप होतं असा आरोपही राणेंनी केलाय.
ईडीकडे कोणाचे फाईल पडलेले आहेत? माझ्याबद्दल बोलता तर मला बोलायला आहे ना, तो सुरू केला विषय तुम्ही त्या चिंपट खासदारांनी. कोणाच्या फाईल पडलेल्या आहेत? चार चार जण, एक मातोश्री चार जणांच्या फाईल पडल्या आहेत. मला पडलं नाही, ईडीने चौकशी करो न करो, पण माझ्या रस्त्यात आलात, मला डिवचण्याचा प्रयत्न केला तर मी काय करेन ना ते उद्धवला माहिती आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.